गणपती बाप्पा मोरया. गणपती उत्सव जवळ आलेला आहे आणि सगळ्यांना उकडीचे मोदक हे मला वाटतं महाराष्ट्रात सगळ्यांना आवडत असतील. अप्रतिम असे तांदळाच्या पिठीचे, आंबेमोर पिठीचे उकडीचे मोदक आणि स्वादिष्ट असं त्याचं ओल्या खोबऱ्याचं सारण त्यासाठी घालून केलेले. तर आमच्या सांगलीची एक सुगरण तुम्हाला माहितीच असेल, अमृता कुलकर्णी किंवा अमृता गोडसे, हिच्याकडे मी आज मुद्दाम तुम्हाला खास मोदक दाखवण्यासाठी आली आहे, कारण ती हजारो मोदक करते आणि तिची मोदकाची एक स्पेशालिटी आहे. आणि मुख्य म्हणजे ती सांगेलच तुम्हाला की तिचे बाबा फार पूर्वीपासनं म्हणजे त्यांचे वडे फेमस होते सांगलीमध्ये, कुलकर्णी वडे असे बागेजवळ असायचे. तर तिने तो बिझनेस प्रचंड प्रमाणात वाढवलेला आहे आणि त्या मोदकाबरोबर ती एरवी चकल्या, फराळाचे पदार्थ बरंच म्हणजे स्नॅक्समध्येही असं करते. तर तिचा नंबरही मी शेवटी देणार आहे, तुम्हाला वाटतं तर तिला तुम्ही ऑर्डरही देऊ शकता. तर ती आज आपल्याला मोदकाच्या तिच्या बारीक सारीक टिप्स आणि खुबी या आपल्याला सांगणार आहे आणि खास मी आज अमृताकडे त्यासाठी आलेली आहे. तर अमृता, तू दाखवणार ना आम्हाला सगळ्यांना?
हो.
हां हां.
हो, नक्की दाखवणार काकू.
तर आपण आता अमृता मोदक कशी करत आहे हे पाहूया. त्याच्यासाठी तिने पाणी उकळत ठेवले आणि त्यात साजूक तूप घातलेलं आहे. किती छान वास येतोय ग एकदम लगेच तूप घातल्यावरती. उकड कशी करते ते पाहूया आपण. हां, बघा, पांढरी शुभ्र ही पिठी आहे आणि तिने उकळत्या पाण्यामध्ये घातली. पाण्यात काय घातलं अमृता तू? मीठ आणि
साजूक तूप.
हां, चवीपुरतं मीठ आणि साजूक तूप घातलेलं आहे. अमृताचे मोदक आपल्याला माहिती आहे सांगलीकरांना अतिशय फेमस आहेत आणि सुरेख होतात तिचे. अशी ती उकड काढून घेते.
आता
ठेवायला लागतं थोडा वेळ. हां हां हां,
वाफवून घेतली आहे. आता आपण ती व्यवस्थित मळून घेऊया. थोडा तुपाचा हात लावून घेतला आहे. हातानं.
उकड गरम गरमच मळायला लागते नाही? हां, आधी थोडंसं तिने भांड्याने मळली, पण आता हे हातानेच मळत आहे. अमृताचे मोदक खूपच फेमस आहेत. किती वर्ष अमृता तुम्ही मोदक करताय? साधारण 5-6 वर्ष झाली. पण तुझ्या वडिलांची मला वाटते काहीतरी बटाटे वडे मला वाटते सांगलीकरांनी सगळ्या चाखले असतील असे बटाटे वडे आहेत होते त्यांचे.
हो, झाली.
आणि आता हिनी तर तो बिझनेस खूपच वाढवलेला आहे. आपण नंतर तिच्याकडून ऐकून घेऊया.
आपली मऊ सूत छान अशी उकड मळून झालेली आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. मोठ्या आकाराचे मोदक असतात. आपण हातावर अशी पारी करून घेऊया.
तुम्ही उकड कशी केली तिने तेही बघितलं, त्यानंतर इथे गोळे करून कसे ठेवले आहेत तेही पाहिलं. आणि आता बघा अमृताने अतिशय सुंदर मोदक केलेला आहे. असे तिचे अप्रतिम मोदक आहेत, आमच्या सांगलीमध्ये अगदी फेमस आहेत. आता अमृताच आपल्याला ना थोडीशी माहिती सांगेल मोदकाविषयी.
1980 सालापासून प्रतापसिंह उद्यान महानगरपालिका येथे आमचे वडील भानुदास कुलकर्णी यांनी कुलकर्णी स्नॅक्स कॉर्नरची स्थापना केली. बाबा असताना आणि बाबा गेल्यानंतरही सांगलीकरांनी आमच्या प्रत्येक पदार्थावर भरभरून प्रेम केलेलं आहे. आमच्या वडिलांची खासियत म्हणजे व्हेजिटेबल रवा पॅटीस आणि कढी बटाटे वडा. त्यांच्यानंतर आईनं व्यवस्थित सगळा व्यवसाय हँडल केला. आईनं सगळा व्यवसाय व्यवस्थित हँडल केला. आता तिनं जे मार्गदर्शन केलं त्यानुसार मीही हा वारसा पुढं जोपासण्याचा प्रयत्न करत आहे. उकडीचे मोदक, खव्याचे गुलाबजाम, पुन्हा पुरणपोळी ही आमची खासियत आहे. गणपती उत्सवामध्ये 800 ते 1000 मोदक आम्ही गणपती बसलेल्या दिवशी करतो. भाजणीची चकली, सर्व प्रकारचे तुपातले लाडू, पातळ पोह्यांचा चिवडा, स्पेशल तळीव चिवडा हेही पदार्थ आम्ही ऑर्डरनुसार बनवून देतो.
मला आता हिचे मोदक बघून ना अगदी राहत नाहीये, मी पण लगेच एक मोदक करायला घेतलेला आहे बघा. हां, असा दोघींनी आम्ही असे मस्त मोदक करत आहे. सारण पण तिचं अप्रतिम झालेलं आहे. सारणाचे बघा भरपूर गूळ घातलेला आणि स्वादिष्ट असा वास होतोय. ओलं खोबरं, पांढरं शुभ्र आणि गुळाचं सारण आहे हे. हे मोदक आता वाफवायचे आहेत आपण किंवा उकडायचे आहेत. आता अमृता कशा पद्धतीने उकडते तेही दाखव आमच्या प्रेक्षकांना.
हो हो, दाखवते.
आता हे मोदक अमृताने असे वाफायला ठेवलेले आहेत किंवा उकडायला ठेवलेले आहेत. एका मोठ्या पातेल्यात पाणी उकळत ठेवून त्यावरती हे मोदक असे ठेवलेले आहेत. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि नक्की तुम्ही सबस्क्राईबही करा आणि बेल आयकॉन क्लिकही करा. हे मोदक साधारण 5 मिनिट तिने वाफवलेले आहेत. वा, मस्त वास येतोय ओल्या खोबऱ्याचा. तर आज मुद्दाम तुम्हाला मी हजारो मोदक करणाऱ्या अमृताची भेट घडवून आणलेली आहे आणि तिच्या चकल्याही अप्रतिम असतात आणि आमच्या सांगलीमध्ये ना तिला भरपूर मला वाटतं ऑर्डर असतात. हजार हजार मोदक ती म्हणते मी संकष्टीला करते. म्हणजे एक एक वेळेला तिला 1,500 ते 2,000 सुद्धा मोदकाची ऑर्डर केलेली आहे तिने पूर्ण. आणि अप्रतिम चवीचे भरपूर सारण ओल्या खोबऱ्याचं तिने मुद्दाम चांगलं सुरेख असं वापरलेलं असतं. तर आज ती मला भेटली, तर धन्यवाद अमृता. असंच आमच्या प्रेक्षकांना तू आणखीन कधीतरी वेगळा एखादा पदार्थ घेऊन नक्कीच भेटायला येशील आणि तुम्ही सर्वजण हिच्या चकलीची किंवा दिवाळीत वेगवेगळ्या पदार्थांचीही चव नक्कीच चाखा.